नमस्कार मित्रांनो, मी ओमकार निवडुंगे पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मुंबईवरून सगळे पोरं आलेत गावाला, खास लग्नासाठी आलेत. तर आज नियोजन केलं आहे की पार्टी करायची आहे. तर आता जस्ट मला फोन आला होता की मागे पार्टीला जायचं आहे, तर तसंच निघालो. बोलो त्यानिमित्ताने एक व्हिडिओ तर काढू आपण. तर जाऊया मागे आणि बघूया कोण कोण आहेत. एवढी आयडिया तर नाही की आज कोण कोण येणार आहे, कारण की भरपूर जण असे बाहेर पण गेलेत आणि घरात लग्न असल्यामुळे कामं पण खूप असतात. त्याच्यामुळे बघूया कोण कोण येतं आहे. जाऊया मागे आणि भेटूया सगळ्यांना. तर मित्रांनो, आलो आहे नदीवर आणि नदीवरच पार्टी करायची आहे. हे लोक इकडे असे पुढे चालत आहेत आणि अर्धे लोक येत आहेत, तर वाट बघूया आपण त्यांची पुढे जाऊन. तर मित्रांनो, नदीवर पोचलो आहे आणि तुम्हाला माहिती असेल की नगर वगैरे ह्या साईडला किंवा आपल्या कर्नाटक साईडला पाण्याची किती कमतरता आहे, आपल्या मुंबईमध्ये पण किती कमतरता आहे पाण्याची, की पाणी सांभाळून वापरायला लागते, सांभाळून वापरायला लागते. पण आम्ही अशी माणसं आहेत की आमच्याकडे पाठीमागे तुम्ही बघू शकता पाणीच पाणी आहे, ते पण एकदम निव्वळ पाणी, गोडं पाणी पिण्याचं आहे. तर ह्या पाण्यामध्ये आम्ही पोहतो वगैरे, मस्ती वगैरे करतो. आणि तुम्ही बघू शकता किती शांत पाणी आहे. आणि ही जागा आम्ही निवडली की पार्टीसाठी करायची. तर इथून पोरं येतात, अर्धे इकडे बसलेत आणि अर्धे अजून येत आहेत. घरून अर्धं सामान आणायचं आहे, भरपूर आणायचं आहे. तर आम्हाला सांगितलं की पुढे जाऊन तुम्ही लाकडं वगैरे गोळा करा आणि चूल वगैरे बनवा. तर चूल वगैरे बनवून आम्ही रेडी करून ठेवतो, बाकीचे येतील तेव्हा बघूया. लागला चान्स तर इकडे पोवायचं मस्तपैकी. सगळे मित्रांनो इकडे लाकडं गोळा करण्यात बिझी आहेत आणि ते लोक तिकडून दगडी आणतात चूल बनवण्यासाठी. इथे 3 दगडी आणून ठेवलेत, एक टोप आणलाय. टोप्या बाय. इकडे मीटिंग करतात की कोण किती खाणार. ते मित्रांनो चूल पेटवले आणि इकडे मटण काढून घेतात, एकामध्ये मसाला वगैरे करून घेतात. बाकीचे सगळे लाकडं वगैरे बघत होते मागापासून, आतापर्यंत एवढीच लाकडं जमा केलं. चूल पेटले, इथे भांडी घेऊन आलेत, मटण घेऊन आलेले आहेत. इथे तांदूळ आहेत, अजय शेठ तांदूळ काढतात. हां, आणि हा इथे कांदा कापायला बसलाय.
आता कांदा कुठं आहे? हे कांदा कुठे? आचारी बसले ते इथं चौघेजण आणि बाकी सगळे बघतायत. तर मित्रांनो, आम्हाला पाठवलं इकडे लाकडं गोळा करण्यासाठी आणि या जंगलामध्ये आम्ही लाकडं गोळा करतोय, पण सुकी लाकडं काय भेटत नाहीत, कारण की बाजूलाच नदी असल्यामुळे सर्व इकडे हिरवं हिरवं आहे. सुके आहेत कधी
ओली आणली ते.
वली लाकडं घेऊन फिरतोय. शपथ लागायचे बिगायचे काहीतरी. आता बघूया. ते पाला घेतला तर चालेल ना? पाला तेवढा सुका दिसतोय. हे बघू शकता मित्रांनो, इकडे पूर्ण असं घन्नाट आहे. हे बघा, आणि फक्त पाला सुका आहे, खालती लाकडं काय दिसत नाहीत सुकी. एक भेटलं, घेऊया लाकडं आणि जाऊया. तर मित्रांनो, आता सगळे ना पोहायची तयारी करतायत. तिकडे जेवण चालू आहे आणि आम्ही लोक इकडे पोहायची तयारी करतोय. हे लोक इकडे मस्त रेडी आहेत उड्या मारण्यासाठी आणि हे लोक बसलेत. हे जाकी अण्णा गेलेला आहे. आता सरपंच जाणार आहेत. हो, रघु बघू उभा राहा. नाही उतार. आता हे लोक चालले ते. माती आहे का खाली? हा. तर मित्रांनो, आता आपण जाऊया खालती. मगापासून ते आग पेटवली होती, चूल पेटवली होती, त्याच्यामुळे भरपूर गरम वगैरे झाले आणि लाकडं गोळा करून आले, ते पूर्ण अंग असं चावायला लागले. त्याच्यामुळे सगळे असे विचार करतात की पोवायचं, कारण की जेवण बनायला थोडा टाईम लागेल. तोपर्यंत पाण्यात उड्या टाकूया. चला. हां.
लागले लागले.
तर मित्रांनो, वर्षानंतर आज नदीवर पोहलो, जाम भारी वाटतंय. आणि भरपूर दिवसानंतर अशा पाण्यामध्ये उड्या टाकल्या. तुम्ही बघितलं असेल की पाठच्या व्हिडिओमध्ये आम्ही अलिबागला गेलो होतो, तिकडे काय सीन झाला होता, तर फर्स्ट उडी टाकली त्यावेळेस नाकाला वगैरे लागलं होतं आणि त्याच्यामुळे पोहलो नव्हतो. त्याच्यानंतर आत्ता आम्ही नदीमध्ये उड्या टाकतो, एवढी मजा येते की तुम्ही विचारू नका. आणि तुम्हाला माहिती असेल की बाहेरगावी वगैरे तिकडे पाण्याची किती टंचाई चालू आहे, पण आमचं एवढं नशीब चांगलं आहे की आम्हाला एवढं स्वच्छ पाणी व क्लीन इकडे आमच्या कोयना नदीमध्ये आम्हाला भेटतंय. हे आमचं प्यायचं पाणी आहे, इथून शेतासाठी व पिण्यासाठी आम्ही पाणी यूज करतो, पण त्या पाण्यामध्ये आम्ही पोहतोय, ते आमचं खूप नशीब आहे. आणि आता जस्ट पाण्यामध्ये पोहलोय, दम पण लागलाय, तरी पण हार नाही मानायची, पोहायचं. चला. तर मित्रांनो, जस्ट फोन वगैरे झालं आहे सगळ्यांचं, सगळे असे नदीमधून बाहेर आलेत आता. आणि तिकडे जेवण पण रेडी झालं आहे. आता कपडे वगैरे घालूया मस्त आणि जेवून घेऊया, कारण की पोहून झाल्यानंतर भूक भरपूर लागते. तर पहिलं जेवूया. <laughs> हे आता उलटी उडी मारतील, मस्त उडी मारली. किती पण पोहलं तरी काय मन नाही भरणार इथे. बघूया, थोडा वेळ पोहूया आणि जेवून घेऊया. तर मित्रांनो, इकडे 2 टोप असा भात बनवून ठेवला आहे. इकडे मटण आमचं झालेलं आहे तयार, उकळी येते. आता थोड्याच वेळात इकडे सगळे जेवायला बसणार आहेत. सगळ्यांची तयारी झाली, तरी पण पोरं अजून पोहत आहेत तिकडे, त्यांचं काय मन नाही भरत आहे. हे लोक इकडे बसलेत. आता थोड्या टायमात तिकडे जेवायला बसायचं आहे. तर फायनली मित्रांनो, इकडे जेवायला बसलेत सगळे आणि फोन वगैरे सगळ्यांचं झालं आहे, तरी विचार करतात की अजून जेवण खाऊन परत पोवायचं आहे. आणि हे बघू शकता कसे बसले तिकडे एकदम लाईनीने सगळे जेवायला बसलेत. इकडे घरून चपात्या आणल्यात, इथे भात बनवलाय आणि मटण आहे तिकडे, आणि सगळे असे जेवायला बसलेत. जे अर्धे लोक वाढायला बसलेत त्याच्यामध्ये आज संकष्टी असल्यामुळे कोण खाणार नाही आणि शनिवार असल्यामुळे पण कोण खात नाही जास्त. तर बाकीचे जेवढे खाणार आहेत तेवढे सगळे जेवायला बसलेत आणि जे खाणार नव्हते ते वाढायला बसले तिकडे. तर जेवूया आणि भेटतो तुम्हाला परत. इथे मित्रांनो बघू शकता तुम्ही, भात आहे, मस्तपैकी भात बनवला आहे आणि मटण आहे, सगळं रानामध्येच बनवलं आहे.
शेठ फक्त जेवायला आलेत मगापासून आम्ही. तर मगापासून आम्ही इथे पोहत होतो, तोपर्यंत घरी होते ती लोक अर्धे आणि आता आलेत. हां.
स्पॉन्सर संदीप आणि नवरदेव करण यांच्याकडून ही आपल्याला पार्टी आहे आज. तर आता चांगभलं करायचं संदीपच्या नावाने, संदीपच्या नावाने,
चांगभलं!
करणच्या नावाने.
चांगभलं! तर फायनली मित्रांनो, जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि सगळे आपापल्या घरी पण गेलेत. जेवण वगैरे भारी होतं, मस्त बनवलं होतं, आवडलं सगळ्यांना. पोट भरून सगळे जेवले वगैरे आणि आपापल्या घरी गेलेत. तर पोहून वगैरे सगळे दमले होते, कारण की पाण्यात पोहल्यानंतर पूर्ण बॉडी अशी जाम झाली होती, भूक पण लागली होती, त्याच्यामुळे सगळे पटापट जेवायला बसले. जेवण झालं आणि सगळे आपापल्या घरी गेलेत. तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण बघितला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.